नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषिविश्व विज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण हरभऱ्याकडे आलो आहोत. तर या हरभऱ्याला 10 दिवसाच्या जवळपास झालेले आहेत आणि हे सांगायसाठी एक व्हिडिओ बनवला आहोत की हरभरा जे आहे तर याला पेरल्यानंतर आपण पेरल्यानंतर लगेच त्याच्यामागे आपण रूटर केलं. तर आता हे बघा, रूटर त्याच्यावर केलं म्हणजे ते वरवरचं गवत आणि माती पडते, म्हणजे रासणी पण होऊन जाते. तर तेच आपण हे बघा बघू बघा, तरी हरभरा आपलं पूर्ण निघलेलं आहे. हे बघा, आपण बघू शकतो. म्हणजे हे जे आहे ते आपण पहिल्यांदाच केले. हरभरा पेरल्यानंतर त्याच्यामागं रासणी करून, सॉरी रासणी नाही, रूटर करून. हे बघा, त्याच्यामागे लगेच रूटर केलं आणि जे गवत फिवत जे आहे ते पूर्णतः हे होऊन थोडंफार जे हराळ निघालं ते पण निघून गेलं आणि रासणी पण झाली. आणि काम जे आहे ते रासनीला जे बैलाच्या याने वेळ लागतो तो एक वेळ लागला नाही आणि वेळेची पण बचत झाली. एकदम पूर्ण हरभरा निघले. 10 दिवस होतात या हरभऱ्याला. आपण या हरभऱ्याला याच्यामध्ये महाधन कंपनीचं खत दिलं तर 20-20-0-13 म्हणून. हे बघा, पूर्ण निघलं आहे. तर असं शेतकरी मित्रांनो, पुन्हा नवीन माहितीसाठी पुढील व्हिडिओमध्ये भेटूच. तोपर्यंत जय जवान जय किसान. चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा.